आज पाऊस कधी पडणार आहे हे डख साहेबाला विचारले लोक. लोकांनी हवामान खातं सोडून दिलं. लोक गहू मी तर विचारत असतो, त्यांना फोन करून विचारत असतो, कपाशी लावायची लावू का काय? ते म्हणजे आज नका लावू, लय दुपारी येणार आहे. बरं, मी तर 2 वर्षापासून त्यांना विचारूनच पिकं करतो. कधी त्यांना विचारतो, आता या आठवड्यात सोयाबीन पेरायची का काय? <laughs> थांबा थांबा तर थांबा. महाराज एवढं नाही, आज एवढ्या मोठ्या लोकांचा आशीर्वाद आहे त्या माणसाला. आणि त्या माणसं एवढा लांबून आलेला माणूस, आणि काय सांगा, आपली माणसं जेव्हा मोठी होतात ना तेव्हा आपण त्यांना मोठंच म्हटलं पाहिजे. इतरांचा मरू दे, ते जाऊ दे, आपला माणूस आहे ना मोठाच झाला पाहिजे. आणि आपल्या माणसाला आपण नाही मोठं झालं मग कोण करेल? डख साहेब आपला माणूस आहे, आपला माणूस आहे. गीते साहेब आपला माणूस, मोठं करायला काय हरकत?